उद्या मुंबईमध्ये ओबीसी प्रतिनिधी आणि सरकारमध्ये चर्चा होणार आहे. मराठा आरक्षण, जी आर आणि ओबीसी आरक्षणासंदर्भात बैठकीमध्ये चर्चा होईल. राज्यातील ओबीसींचे सगळे प्रमुख नेते बैठकीला उपस्थित राहणार आहेत. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि उपसमितीचे प्रमुख चंद्रशेखर बावनकुळे सुद्धा बैठकीला उपस्थित असतील.
या संदर्भातल्या बैठकीची बैठकीची विनंती केली होती आणि म्हणून त्यांनी चार ऑक्टोबरला ही बैठक घेण्यास मान्य केलेलं आहे आणि उद्या या संदर्भातली बैठक आयोजित केलेली आहे. या बैठकीमध्ये माननीय मुख्यमंत्र्यांसोबत दोन्ही उपमुख्यमंत्री माननीय शिंदेसाहेब, माननीय अजितदादा पवारसाहेब सोबतच उपसमितीचे अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब, ओबीसी मंत्री माननीय अतुल भाऊ अतुलजी सावे साहेब, छगनजी भुजबळ साहेब हे सगळे उपस्थित राहणार आहे. सोबतच ज्यांनी हा सगळे आंदोलन पुकारले ते विरोधी पक्षाचे नेते माननीय विजय वडेट्टीवारजी असतील किंवा लक्ष्मण हाकेजी असतील, डॉक्टर बबनराव तायवाडे असतील, हे सगळे आणि महाराष्ट्रातील प्रमुख ओबीसी नेते या बैठकीला उपस्थित राहणार आहे.
नाही, आता आम्हाला सुद्धा त्या सभेचं नियंत्रण आलेलं आहे आणि दहा लोकांचं शिष्टमंडळ तुम्ही या चर्चेला या सह्याद्री सभागृहामध्ये दुपारी एक वाजता अशा प्रकारचं ते निमंत्रण आहे. बाकी विषय पत्रिका अजून आलेली नाही आहे, त्याच्यामुळे कुठल्या कुठल्या मुद्द्यावरती ही चर्चा होणार हे अजून स्पष्ट झालेलं नसल्यामुळे मी त्याच्यावरती फारसं वक्तव्य करू शकत नाही.